आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते हुतात्मा हिराजी पाटील यांच्या अर्धपुतल्याचे अनावरण संपन्न. हिराजी पाटील यांचे दैदिप्यमान ऐतिहासिक कार्य व विचार मनामनात रुजणे काळाची गरज आहे. कर्जत तालुक्यातील कोल्हारे ग्रामपंचायत हद्दीतील साई मंदिर येथील मुख्य चौकात कर्जत विधानसभेचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते हुतात्मा हिराजी पाटील यांच्या जयंतीचे औचित्य साधत त्यांचे दैदिप्यमान ऐतिहासिक कार्य व विचार आत्ताच्या युवा पिढीपर्यंत पोहोचविण्यासाठी हुतात्मा हिराजी पाटील यांचे स्मारक व अर्धपुतल्याचे अनावरण तसेच 2.75 कोटी रुपयांच्या विविध विकास कामांचा लोकार्पण व भूमिपूजन सोहळा आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात संपन्न झाला. शुक्रवार दिनांक 19 जानेवारी रोजी सकाळी 11 वाजता नेरळ कोल्हारे येथे पार पडलेल्या भूमिपूजन व लोकार्पण सोहळ्यात कोल्हारे ग्रामपंचायत सरपंच महेश विरले व कर्जत पंचायत समितीचे माजी सभापती अमर मिसाळ यांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्याप्रसंगी रायगड जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष सुरेश टोकरे, कर्जत विधानसभा संघटक शिवराम बदे, माजी पंचायत समिती सभापती अमर मिसाल, अरविंद पाटील, अंकुश दाबणे, विलास श्रीखंडे, राजेश भगत, अंकुश शेळके, मिलिंद विरले, सरपंच महेश विरले, रोशन म्हस्कर, नरेश काळेकर, किसन शिंदे, नरेश काळेकर, राजू पेरणे, दशरथ साबळे, किसन शिंदे, ज्ञानेश्वर भगत, संतोष भोईर यांसह ग्रामपंचायत उपसरपंच, सदस्य व स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हिराजी पाटलांना प्रेम करणारे या पंचक्रोशीमधील सर्व नागरिक, माई भगिनी आणि या ठिकाणी पत्रकार बंधू, आज खरोखर आज आमदार साहेब, आज अतिशय आनंदाचा क्षण आहे. हिराजी पाटलांची 110वी जयंती आहे आणि याचा औचित्य साधून आपल्या हस्ते आज या ठिकाणी आपण घोषणा करणारच, परंतु पुतळ्याचं अनावरण या ठिकाणी झालेलं आहे. मला खरोखर बोलताना आनंद होत आहे की आपण मला पंचायत समितीच्या निवडणुकीला माझ्यावर दाखवलेला विश्वास आणि या चार ग्रामपंचायतीमधील जनतेने दाखवलेला विश्वास, त्या माध्यमातून मी पंचायत समितीचा सभापती झालो. आज या ठिकाणी खरोखर आमदार साहेबांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. माझ्या मित्रांनी, महेश विरल्याने, सरपंचाने सुद्धा सांगितलं. मित्रांनो, मी पाच निवडणुका, सुरेश शेठ, मी पाच निवडणुका लढलो. दोन वेळा ग्रामपंचायतचा सदस्य झालो. तिसरी निवडणूक मी बाजार समितीवर संचालक झालो. चौथी निवडणूक पंचायत समितीला निवडून आलो आणि पाचवी निवडणूक ही सभापती पदाची जिंकलो. आणि या पाचीच्या पाचही निवडणुका मी जनरलमधून लढलो. ओबीसीचा कुठलाही लाभ नाही देता आमदार साहेबांनी माझ्यावरती विश्वास दाखवला आणि तो विश्वास सार्थ ठरत आमदार साहेबांनी मला ज्यावेळेस मी सभापती बसलो त्याच वेळेस मला सांगितलं होतं की कर्जतचा सभापती झालास, परंतु तुझ्या कार्यक्षेत्रामध्ये, मतदारसंघामध्ये, कोल्हारे ग्रामपंचायतीमध्ये अनेक बाहेरचे लोक इथे स्थलांतर होत आहेत. अनेक नव्या नव्या, नवीन नवीन मोठमोठ्या सोसायट्या या ठिकाणी अस्तित्वात येत आहेत. बाहेरची लोक, अंबरनाथ असेल, कल्याण डोंबिवली असेल, ठाणे असेल, मुंबई असेल, नवी मुंबई असेल, या ठिकाणी राहायला येत आहे. आणि आपल्या कर्जतचा इतिहास असा आहे की कर्जतने देशासाठी बलिदान दिलेलं आहे. रक्तरंजित इतिहास कर्जतचा आहे आणि त्यामुळे आपण इथे हिराजी पाटलांचं स्मारक या ठिकाणी व्हावं ही संकल्पना माननीय आमदार महेंद्र शेठ थोरवे यांची होती. मला म्हणाले की तू कुठलाही निधी कसाही अरेंज कर सभापती असताना, परंतु त्या ठिकाणी धामोते असेल, साई मंदिर नाका असेल, त्या ठिकाणी हिराजी पाटलांना नतमस्तक होऊन तिथली जनता पुढे जायला पाहिजे. आज बाहेरचे लोक जे राहायला आले त्यांना हिराजी पाटलांचं महत्त्व कळायला पाहिजे, समजायला पाहिजे. कारण ज्यावेळेस आपण मित्रांनो सर्वजण शाळेमध्ये असताना आपण बघितलंय, आपल्याला महात्मा गांधीजी शिकवले, पंडित जवाहरलाल नेहरू शिकवले, आपल्याला हिराजी पाटील हे या तालुक्यात आल्यावर शिकायला मिळतात आणि समजतात. मित्रांनो, खरंच मी तुम्हाला या ठिकाणी माझं वैयक्तिक मत मांडतोय. शाळेमध्ये असताना इथे असंख्य माझे मित्र आहेत, युवक मित्र आहेत, आपल्याला नेहमीच सांगायचे पंडित जवाहरलाल नेहरूंबद्दल. पंडित जवाहरलाल नेहरू हे दिसायला रुबाबदार होते, त्यांचे कपडे लंडनला जात होते इस्त्रीसाठी, त्यांच्या कोटवर गुलाबाचा फूल असायचा, ते अत्तर लावायचे आणि लहान मुलांवर त्यांना प्रेम होता. याच्यामध्ये स्वातंत्र्य मिळतो का? याच्यामध्ये स्वातंत्र्य मिळतो का? स्वातंत्र्य हा हिराजी पाटलांचा, भाई कोतवालांच्या आणि गोमाजी पाटलांच्या रक्तरंजित इतिहासामधून आपल्याला मिळालेला आहे. हे कोणी विसरता कामा नये. देशाच्या सीमा आमदार साहेब, देशाच्या सीमा या चरख्याच्या सुताने नव्हे तर रक्ताच्या तलवारीच्या टोकाने आखल्या जातात, ही वस्तुस्थिती आहे. या ठिकाणी खरोखर मला बोलायला आनंद होत आहे. माझा मित्र महेश विरले सरपंच यांनी मांडलं, आम्ही जे काय आहोत ते आमदार साहेबांच्या मुलं आहोत. म्हणून कार्यसम्राट एकच असतो. महेश कार्यसम्राट असेल, मला या ठिकाणी विकास पुरुष बोलतात, परंतु याचं सर्व श्रेय आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्यामुळे, कारण ते कार्यसम्राट आहेत. आज तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी आपण बघतोय, प्रत्येक ठिकाणी प्रत्येक गावामध्ये आदिवासी वाडी असेल, पाडा असेल, मोहल्ला असेल, प्रत्येक ठिकाणी आमदार साहेबांच्या कामाचा विकासाचा झंझावात आपल्याला बघायला मिळतोय. जलजीवन मिशनच्या माध्यमातून सुद्धा या ठिकाणी प्रत्येक गावखेड्यामध्ये आमदार साहेबांच्या संकल्पनेतून प्रत्येक महिलेच्या डोक्यावरचा हंडा त्या ठिकाणी खाली उतरलेला आहे. या ठिकाणी अजून एक गोष्ट मी सांगतोय, 2-4 दिवसापूर्वी मला ऐकायला भेटलं की कोणी सरपंच न होता डायरेक्ट आमदार झाले. कोणीतरी बोललं होतं, त्यांना माझं एकच सांगणं आहे, आमदार साहेब कुठलीही निवडणूक जरी आमदार साहेब लढली नसेल ना तरी अमर मिसाल सारखे, महेश विरले सारखे असंख्य सदस्य, सरपंच आणि सभापती सुद्धा त्यांनी बनवले.
नुसते बनवलं नाही तर ते आमच्या पदांना भेटी देण्याचं कामसुद्धा आमदार साहेबांनीच केलेलं आहे. भरघोस निधी आम्हाला दिलेला आहे. आम्ही कुठल्या आमिषाला बळी न पडता, कुठली पदाची लालच न ठेवता आमदार साहेबांच्या सोबत एकनिष्ठ कायमचे उभे राहतो. आमच्यावरती काही तुम्ही समाजाच्या विरोधात आहात, अनेक आरोप केले जातात. आमची निष्ठा ही समाजाची असणारच आणि आहेच. आमदार साहेबांवरती आमचं खूप प्रेम आहे आणि ते आम्ही तसंच जपणार. मी एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संपूर्ण कोल्हारे ग्रामपंचायत या संपूर्ण परिसरामध्ये वाढतं शहरीकरण लक्षात घेता जे सुशोभीकरण डेव्हलपमेंट या परिसरामध्ये नव्याने सुरू आहे, ते सगळेच या परिसरातील ग्रामस्थ, सगळ्या महिला भगिनी, पत्रकार बंधू माझे, आज या ठिकाणी कोल्हारे ग्रामपंचायत हद्दीतील ज्या ज्या विकास कामांचं भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळा या ठिकाणी संपन्न होत असताना मौजे धामोते येथे अंतर्गत रस्ता तयार करण्यासाठी नागरिक सुविधा जिल्हा नियोजनमधून 35 लाख रुपयाचा निधी या ठिकाणी मंजूर करून दिलेला आहे. धामोते येथील स्वागत कमान ते बोपेलीकडे जाणारा ग्रामीण रस्ता यासाठी 38 लक्ष रुपये, धामोते येथे साकाव तयार करणे जिल्हा नियोजन 12 लक्ष रुपये, धामोते येथील नवीन अंगणवाडी बांधणे 12 लाख रुपयाचा निधी 12.5 लाख रुपये मंजूर करून दिलेले आहेत. धामोते येथील सिद्धिविनायक बिल्डिंग ते कृष्णा पार्क येथे रस्ता तयार करणे 18 लाख रुपयाचा लक्ष निधी या ठिकाणी मंजूर केलेला आहे. धामोते येथील निर्माण नगरीत जाणारा रस्ता तयार करणे 18 लक्ष रुपये आहे. त्यानंतर धामोते येथील नेरळ कळंब रस्त्याचा 18 लक्ष रुपये या ठिकाणी रेसिडेन्सी परत देणारा रस्ता हा त्या ठिकाणी मंजूर केलेला आहे. त्यानंतर कोल्हारेमधील अंतर्गत रस्ते आहेत. कोल्हारे येथील अंतर्गत रस्ते तयार करणे 23 लक्ष रुपये आहे, 20 लक्ष रुपये आहे. कोल्हारे येथील अंतर्गत तयार रस्ता 6 लक्ष, 8 लक्ष, 23 लक्ष अशी विविध विकास कामे या ठिकाणी करत असताना खऱ्या अर्थाने आज या ठिकाणी जे लोकार्पण सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे ते धामोते येथे हुतात्मा हिराजी पाटील चौक सुशोभीकरण रस्त्याचे कॉन्क्रिटीकरण या अर्धपुतल्याचे या ठिकाणी अनावरण या ठिकाणी माझ्या हस्ते या ठिकाणी झालेलं आहे. सर्वप्रथम या ठिकाणी जाहीर करतो. आज या ग्रामपंचायतमध्ये जवळजवळ 2.75 कोटी रुपयाची विकास कामांचं भूमिपूजन लोकार्पण सोहळा या ठिकाणी संपन्न होत असताना आपण संपूर्ण मतदारसंघामध्ये अनेक विकास कामे या मतदारसंघामध्ये आतापर्यंत या 4-4.25 वर्षाच्या कालखंडामध्ये आपण आतापर्यंत केलेली आहेत. जी जी विकास कामे आपण त्या ठिकाणी ऐतिहासिक करत असताना मी नेहमी सांगत असतो की रस्ते, गटारे ही इतर कामे नेहमी होत राहतील, या कामांना काय अंत नसतो, ही कामं होत असतात. परंतु जी जी आपण ऐतिहासिक कामे अरविंदजी आपण करत असतात ती कामं कायमस्वरूपी राहत असतात. त्या कामांचा आपण सारेजण आता आपण पाहिलं की कर्जतमध्ये जी जी विकास कामे आता आपण ते केलेली आहेत त्याच्यामध्ये जी ऐतिहासिक कामांचं राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या शुभ हस्ते ज्या विकास कामांचं लोकार्पण सोहळा संपन्न झाला ती कामे सुद्धा आपण सर्वांनी आता पाहिली की मग तो प्रवेशद्वार असेल, विठ्ठल मूर्ती असेल, छत्रपती शिवाजी महाराजांचं असणारं ते शिवसृष्टी असेल, छत्रपती संभाजी महाराजांची असणारं तो पुतळ्याचं त्यांचं अनावरण असेल, ही सगळी ऐतिहासिक कामे आपण आज मुख्यमंत्र्यांच्या हस्ते याचं लोकार्पण झालं. परंतु आज या नेरळ परिसरामध्ये खऱ्या अर्थाने ज्या कामांचं आज या ठिकाणी लोकार्पण या ठिकाणी होत आहे की आज क्रांतीवीर हिराजी पाटलांची 110वी जयंती या ठिकाणी साजरी होत असताना त्यांच्या पुतळ्याचं अनावरण मी गेली कित्येक वर्षे मी आमदार झाल्यानंतर सातत्याने माझ्या या दोन्ही वीरांना सांगत होतो. अमर मिसाल सभापती असल्यापासून मी त्यांना सांगत होतो की आपण हिराजी पाटलांसंदर्भात, आपण आपल्या क्रांतीवीरांसंदर्भात हिराजी पाटील असतील, भाई कोतवाल असतील, गोमाजी पाटील असतील, भगत मास्तर असतील, या सगळ्या क्रांतीवीरांचं स्मरण आपण कायमस्वरूपी ठेवलं पाहिजे. आपल्या युवा पिढीला त्याचं स्मरण राहिलं पाहिजे. आणि या दृष्टिकोनातून आपल्या नेरळ परिसर असेल, कर्जत तालुक्यामध्ये असेल, ही आपल्याला ऐतिहासिक वास्तू आपल्याला उभ्या करायच्या आहेत. आणि म्हणून आमचा असणारा सहकार्य या ठिकाणी महेश विरले हा आपण पाहताय की 4 वर्षामध्ये 3 वर्षामध्ये सरपंच झाल्यापासून या परिसराच्या खऱ्या अर्थाने डेव्हलपमेंटमध्ये एक विजन ठेवून काम करणारा हा युवा पदाधिकारी अतिशय चांगल्या पद्धतीने काम करत असताना मी त्यावेळेस ग्रामपंचायतीची धुरा मी माझा निर्णय घेतला माझ्या केबिनमध्ये आणि महेशच सरपंच होईल त्यावेळेस निर्णय केला आणि ती निर्णय माझा योग्य होता. ते आज महेश आपण या ठिकाणी सर्वांनी या ठिकाणी दाखवला. सभापती म्हणून अमरभाऊ मी जबाबदारी दिली, युवा पोरगा होता, मागच्या वेळेला सगळे लोक त्यावेळेस बोलत होते. जनरल सभापती असताना सुद्धा मी अमरला त्या ठिकाणी सभापती बसवला, कारण माझा आत्मविश्वास मला सांगत होता की अमर मिसाल हा भविष्याचं या तालुक्याचं नेतृत्व करेल, असं नेतृत्व अमरच्या रूपाने या ठिकाणी आपल्या साऱ्यांना लाभलेलं आहे. आणि म्हणून आज दोघेही या ठिकाणी बोलत असताना मला फार भरून आलं की समाधान वाटलं की ज्या युवकांवर मी जबाबदारी दिली होती ते खऱ्या अर्थाने या तालुक्याचं, या परिसराचं नेतृत्व करत आहेत. या गोष्टीचा सार्थ अभिमान अरविंदजी आम्हा साऱ्यांना या ठिकाणी आहे की आपण काम करत असताना, तालुक्याचं नेतृत्व करत असताना आज आपण सारेजण या ठिकाणी बसलेले आहेत. अतिशय चांगल्या पद्धतीचं काम करणारं, सामाजिक बांधिलकी जपत हे सगळे माझे युवक या ठिकाणी, रोशन असेल, आमच्या पपेश असेल, आमचे सगळे या ठिकाणचे सोमनाथ असेल, या साऱ्यांचं काम आपण पाहताय की रात्रंदिवस समाजासाठी झटणारे हे युवक आहेत. आणि ज्या ज्या वेळेस आपण पाहताय की जेवढं चांगलं काम कराल तेवढे विरोधक तुमच्या अंगावर जास्त येतील. त्यामुळे काळजी करण्याचं कारण नाही. विरोधकांना आपण नेहमी सांगत असतो की तुम्ही तुमच्या पद्धतीने टीका टिप्पणी करत राहा, आम्ही आमचं प्रामाणिकपणे काम करत राहू. आपल्याला विकासाच्या माध्यमातून कामातनं उत्तर द्यायचं असतं ते तुम्ही या ठिकाणी देत आहात. आणि म्हणून माझ्याकडे अनेक तक्रारी महेशच्या पण येत असतात, ग्रामपंचायतीच्या येत असतात, पण मी सांगत असतो अरे काम करतोय, त्याला संधी दिली 5 वर्ष, 5 वर्ष कशा पद्धतीने काम करतोय आपण पाहूया. परंतु अतिशय उत्तम पद्धतीने कोल्हारे ग्रामपंचायतीच्या माध्यमातून या ठिकाणी विकास कामांच्या माध्यमातून या परिसरामध्ये काम चालू आहे. अमर मिसाळ एक जिल्ह्या तालुक्याचं नेतृत्व करत असताना अतिशय सक्षम पद्धतीने या ठिकाणी काम करत आहे. आणि म्हणून आज या ठिकाणी हिराजी पाटलांचा अर्धपुतळ्याचं अनावरण या ठिकाणी माझ्या हस्ते होत आहे. ही माझ्यासाठी फार अभिमानाची गोष्ट आहे की एवढ्या मोठ्या एका क्रांतीवीराचा पुतळा या ठिकाणी उभारत असताना या मतदारसंघाचा आमदार म्हणून काम करत असताना आमचं संतोषजी पेरणे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांनी उभारलेला तो लढा आपण पाहताय की तिथल्या असणाऱ्या युवकांना आपण 2 जानेवारीचा असणारा कार्यक्रम त्या ठिकाणी सुद्धा मानवीचा कार्यक्रम आपण शासकीय कार्यक्रम त्या ठिकाणी करता आणि संध्याकाळी आपण पाहताय की आपण नेरळच्या त्या चौकामध्ये होणारा तो कार्यक्रम सुद्धा एक ऐतिहासिक कार्यक्रम त्या ठिकाणी आहे की ह्या कार्यक्रमांच्या माध्यमातून ज्या स्वातंत्र्यवीरांनी आपल्या प्राणाचं बलिदान देऊन या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी आपण आपल्या रक्ताचा अभिषेक त्या ठिकाणी घातला गेला आणि आपण पाहिलेलं की सिद्धगडाच्या पायथ्याशी त्या वीरांनी आपल्या प्राणाचं बलिदान दिलं. 2 जानेवारीचा दिवस तो आपण सारेजण या ठिकाणी आपण क्रांती दिन म्हणून आपण तो दिवस आपण साजरा करत असताना या तालुक्यामध्ये आपण पाहिलेला आहे की त्यावेळेस आपण तो इतिहास जर आपण वाचला तर जनरल हॉल यांच्या गोळीने तो वेध घेतला आणि त्या वीरांना प्राणगती त्या ठिकाणी प्राप्त झाली. परंतु त्यांचं योगदान आपल्याला कधीही विसरता येणार नाही. आणि मी या ठिकाणी आवर्जून सांगेल की माझे जे काही आगरी समाजाचे बांधव या ठिकाणी आपण एकत्रपणे काम करताय सगळ्यांना माझी विनंती आहे की हिराजी पाटील असतील, भाई कोतवाल असतील, भाई कोतवाल हे नाभिक समाजाचे होते, हिराजी पाटील हे आगरी समाजाचे होते, परंतु या दोघांनी समाज कधी पाहिलेला नाही. त्यांनी जे कार्य केले ते देशासाठी केलेलं कार्य आहे आणि हे कार्य आपल्याला कधीही विसरता येणार नाही. देशाच्या प्रत्येक नागरिकांनी, प्रत्येक घटकाने याचं स्मरण आपण त्या ठिकाणी ठेवलं पाहिजे, प्रत्येक युवकाने त्या ठिकाणी स्मरण ठेवलं पाहिजे. आणि या दृष्टिकोनातून आम्ही हे विजन ठेवून या पुतळ्याचं या ठिकाणी अनावरण होत असताना मनस्वी आनंद आम्हाला या ठिकाणी होत आहे. माझी आगरी समाजाच्या बांधवांना या ठिकाणी विनंती आहे की आपण जे जे कार्यक्रम या ठिकाणी करता, या मतदारसंघाचा आमदार आहे, मी कुटुंब प्रमुख आहे, आपण जर या कार्यक्रमाचं आयोजन केलं असलं, मी आता मगाशीच अरविंदजींशी चर्चा केली की आपण कार्यक्रमाचं आयोजन केलं तर आपण स्थानिक आमदार म्हणून त्या ठिकाणी आपलं निमंत्रण पत्रिकेत करा. आमचं विजन जे आहे ते आमच्या क्रांतीवीरांच्या प्रती असणारं आमचं योगदान आहे आणि ते घेऊनच आम्ही हे विजन चाललेलं आहे. त्यामुळे आपण सुद्धा या समाजाच्या वतीने त्याचं या गोष्टीचं भान आपण भविष्यामध्ये आपण साऱ्यांनी एकत्रपणे त्या ठिकाणी ठेवावं की या मतदारसंघामध्ये आपण काम करत असताना आपण खऱ्या अर्थाने स्वातंत्र्यवीरांना आपण त्या
दिलेलं बलिदान आपण कधीही व्यर्थ जाऊन दिलं. आजपर्यंत आपण पाहताय की या 4 वर्षामध्ये मानवलीचा कार्यक्रम असेल 10 वाजता म्हणजे 10 वाजताच आपण त्या ठिकाणी पोहोचतोय, कारण असलेला तो आपला प्रोटोकॉल आहे आणि तो प्रोटोकॉल आपल्याला कधीही आपल्या त्या ठिकाणी विसरता येणार नाही. मी तुम्हाला आवर्जून एक गोष्ट या ठिकाणी आज सांगेन की मी सातत्याने या 4 वर्ष आमदार झाल्यानंतर मानवलीच्या कार्यक्रमाला डायरे साहेब, मनोहर डायरे या ठिकाणी बसलेच आपण सारेजण पाहताय की आपण त्या कार्यक्रमाला 10 वाजता जो काय प्रोटोकॉल असतो त्या प्रोटोकॉलनुसार आपण त्या ठिकाणी उपस्थित असतो. यावेळेस त्या कार्यक्रमाला जात असताना माझी आत्या मी सकाळी 7 वाजता तिचं रात्री देहावसान झालं आणि 9 वाजता तिची अंत्ययात्रा निघणार होती.
मी सगळ्यांना घरच्यांना त्या ठिकाणी पाठवलं आणि रस्त्यामध्ये स्मशानावर गेलो, त्या ठिकाणी दर्शन घेतलं आणि हिराजी पाटलांचं आणि त्या ठिकाणी असणाऱ्या आपल्या 2 जानेवारीच्या कार्यक्रमाला आपण मानवंदना देण्यासाठी, क्रांतीवीरांना मानवंदना देण्यासाठी त्या ठिकाणी उपस्थित राहिलो. माझ्या त्या ठिकाणी अंत्यविधी त्या ठिकाणी सुरू होता, अग्नी दिलेला नव्हता मित्रांनो. माझ्या आयुष्यात तिने मला आतापर्यंत वाढवायचं काम केलं होतं, परंतु मी माझा असणारा आमदार म्हणून प्रोटोकॉल फॉलो केलेला होता. आज प्रोटोकॉल आपण समाजाच्या बांधवांनी सुद्धा फॉलो करावा की आपण मतदारसंघाचा आमदार म्हणून काम करत असताना हे योगदान आपण जे देतो ते संपूर्ण समाजासाठी देत असतो, समाजासाठी नव्हे तर प्रत्येक घटकासाठी, समाजाच्या प्रत्येक घटकासाठी आपण योगदान देत असतो. आणि म्हणून मी आपला एक कुटुंब प्रमुख म्हणून माझी ती जबाबदारी आहे, जेवढं आपल्याला योगदान या सगळ्या स्वातंत्र्यवीरांसाठी देता येईल तेवढं योगदान आपण त्या ठिकाणी देणार आहोत. आणि म्हणून आता नाभिक समाजाचे असणारे माझे भाई कोतवाल त्यांनी दिलेलं बलिदान ते सुद्धा आपल्याला विसरता येणार नाही. आणि म्हणून कर्जतमध्ये आपण नाभिक समाजाचं त्या ठिकाणी आपण हॉल सुद्धा आपण बांधून देणार आहोत. हे सुद्धा काम आपण त्या ठिकाणी करणार आहोत आणि त्याला नाव सुद्धा बॅरिस्टर विठ्ठलराव कोतवाल यांचं नाव आपण त्या ठिकाणी देणार आहोत. खोपोलीमध्ये सुद्धा आपण तशाच पद्धतीची आपण एक वास्तू आपण त्या ठिकाणी उभी करणार आहोत. ज्या स्वातंत्र्यवीरांनी आपल्या देशासाठी बलिदान दिलं पण ते आपल्या तालुक्यातले, आपल्या जिल्ह्यातले, आणि याचं भान आपल्या प्रत्येक नागरिकांनी त्या ठिकाणी ठेवावं. आणि ह्याच खऱ्या अर्थाने त्यांना असणारी ही मानवंदना असेल की सगळ्या समाज बांधवांनी एकत्रपणे येऊन त्यांना खऱ्या अर्थाने त्यांचं स्मरण आपण केलं पाहिजे. भविष्याची आपली युवा पिढी, या युवा पिढीला त्याचं मार्गदर्शन राहिलं पाहिजे की आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी आपल्या तालुक्यातील असणाऱ्या या वीरांनी आपल्या प्राणाचं बलिदान दिलेलं होतं आणि हे बलिदान व्यर्थ न जाता आपल्या युवा पिढीला त्याचं मार्गदर्शन राहिलं पाहिजे. युवा पिढीच्या माध्यमातून घडली पाहिजे आणि या देशाचे उत्तम नागरिक आपल्या तालुक्यातनं घडले पाहिजेत. या देशावर कधीतरी अशी संकट किंवा असा समय आपल्या देशावर जर आला तर आपले युवक त्या पद्धतीने उतरले पाहिजेत, ज्या पद्धतीने त्या काळामध्ये भाई कोतवाल आणि हिराजी पाटील त्यावेळेस उतरलेले होते. भाई कोतवाल एक सामान्य व्यक्ती नव्हती, त्यावेळेस असणारे ॲडव्होकेट असणारे अतिशय चांगल्या घराण्यातले किंवा चांगली सगळी परिस्थिती असताना हिराजी पाटलांचं सुद्धा शेतकरी कुटुंब असून सुद्धा देशासाठी दिलेलं ते बलिदान होतं. आणि भाई कोतवाल तर सुशिक्षित असताना एक चेहरा त्या काळामध्ये होता आणि ही सगळी परिस्थिती असताना सुद्धा आपलं सगळं असणारं वैभव, या वैभवाला आपण नांगर फिरवला गेला आणि देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी दिलेलं ते बलिदान होतं. आणि म्हणून असं बलिदान आपल्याला कधीही साऱ्यांना या ठिकाणी विसरता येणार नाही. आणि म्हणून ज्या परिसरामध्ये हिराजी पाटलांचा हा जो पुतळा या ठिकाणी उभारलेला आहे याचं नक्कीच स्मरण आपल्या साऱ्यांना भविष्याच्या युवा पिढीला राहील. मी मनापासून अभिनंदन करतो या ठिकाणी सरपंच महेश विर्ले आणि त्याच्या संपूर्ण टीमचं, सदस्यांचं आणि अमर मिसाल आपलं साऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो की आपण सुंदर असं या पुतळ्याचं या ठिकाणी अनावरण होत असताना जी जी भूमिपूजन लोकार्पण सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे, ही कामं तर होत राहतीलच. विकास निधी लागेल तेवढा आपण या मतदारसंघामध्ये आणत आहोत, तो देत राहू, परंतु अशी ऐतिहासिक कामं उभी करा की ती कायमस्वरूपी स्मरण राहिली जाईल. अशा पद्धतीचं काम आपल्या माध्यमातून घडलेलं आहे. मी पुन्हा एकदा मनापासून साऱ्यांना या ठिकाणी शुभेच्छा देतो, ग्रामपंचायतीला मनापासून शुभेच्छा देतो. आपण साऱ्यांचं या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय.